बघा टेकडी. वा, काय देखावा आहे बाबा. एक एक टेकडी किती सुंदर दिसते. या अशा पर्वतरांगा मन मोहून घेतात. क्या बात है बाबा. दगड माती हेच तर खरं स्वरूप आहे निसर्गाचं. वा, वाव, क्या बात, सुंदर. बघा, एक एक फूल, लाल फूल, सफेद फूल, एक एक झाड, नारळाचं झाड. अहो काय काय किती व्हरायटी आहे, किती रंग आहेत. धरती एक, पण तिच्यात हे हिरवळीचे अनेक रंग, फुलांचे अनेक रंग. आहा, बघा ते वासरू दिसतंय, गाय दिसते, बैल. वा वा, हा देखावा बघून मन कसं भरून जात. बघत राहावं असं वाटतं की नाही. फक्त मन मोकळं पाहिजे बघायला. आपल्या जीवनाचं टेन्शन, मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, बस टेन्शन करत राहायचं आणि पळत राहायचं येड्यासारखं. अरे हे बघा सुंदरता, मन तुमचं भरून जाईल. काम करा, मस्त राहा, दोन वेळेचं जेवण भेटलं बस झालं. काय दावा दावी करता रे हा जीवनामध्ये? काय आहे? दुसऱ्याला दुःख देऊ नका, आपलं मन साफ ठेवा, फसू नका कोणाला. आणि हेच तर खरं जीवन आहे. हम्म काय घेऊन आलो होतो आपण? एवढं तुम्हाला अट्टहास आहे की नाही मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, मला माझं असं झालं, माझं तसं झालं. अरे सोडा ना, बिनधास्त जगा, जेणेकरून जीवन सफल होईल. निस्वार्थ जगा. मन हे पाण्यासारखं साफ ठेवा. पाणी भेदभाव करतं का? कुणालाही भेटतं ते. हा, पक्षी, प्राण्या, चिडी, मुंगी सगळ्यांना भेटतं. हम्म भेटतं ना? तसं मन ठेवा, दुसऱ्यासाठी तयार राहा. अरे असं फायदा होईल तुमचा, मन समाधानानं भरून जाईल, संतोष आपोआप येतो. आणि समृद्धी ही जीवनात असली की माणसाचं हे भावना जी आहे ही चांगलीच राहते. चला तर आता घाट सुरू होतोय. बघा तो घाट किती रूप आहे, काय कमी रूप आहे धरतीचं, वेगवेगळे रूप का हा बघा, कशी टेकडी, कसा घाट आहे हा. वाव, बघा त्या गाड्या कशा येत आहेत वरतून बघा. क्या बात आहे. बघा खाली ही खाली जमीन आणि बघा हे चालला वरती रस्ता बघा करून करून इकडे बघा, इकडे फिरवा, इकडे फिरवा कॅमेरा. हम्म काय बारीक काम आहे. चला बाबा, व्हिडिओ मोठा होईल आता, एवढं दर्शन दाखवलं तुम्हाला, बस झालं. ओके, मी thank you. बस आता पाऊस येणार आहे बघा, बादल गरज रहे क्या बरस रहे मालूम पडेगा. <laughs> पळापळी नुसते पळापळी, मग नुसता पडतो माणूस, धावतो, अरे बाबा पाऊस आला, पाऊस आला. हा <laughs> क्या बात आहे दादा. आता जवळून बघा. वाव, ए हे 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 किती सुंदर आहे रे. अरे बाबा, इसको बोलते हैं सुंदरता धरती की. अरे दादा क्या बात है, व्हिडिओ खूप सुंदर बनला बना, एकदम सुंदर. ओ बाबा, मस्त बस, ओके, खूप सुंदर. बघत राहावं असं वाटतं ना, बघत राहा मग, आणि दुसऱ्याला पण पाठवा.
नाशिककडे जाणारा रस्ता आहे आणि हा सुंदर देखावा मी माझ्या मोबाईलमधून टिपलेला आहे. मोठा कॅमेरा नाही आहे, पण माझा मोबाईल खूप चांगला आहे, सगळं कॅच करतो. Okay, bye, see you, best of luck. आणि टेन्शन करू नका, जीवन जगा एकदम अलगद हलक्या मनाने, मोठं मन ठेवा. जय श्रीराम. नमस्कार.